दुसऱ्या दिवशी स्वरा सकाळी लवकर उठून तिचं आवरते. युक्ताला पण उठवते आणि त्या सकाळीच घरी यायला निघतात. आई बाबांची भेट घेऊन त्या घरी जायला निघतात. इकडे सकाळी लवकर आल्यामुळे आतू स्वराला विचारतात, काय गं तुम्ही एवढ्या सकाळी का आलात? आतू मुद्दाम स्वरा आणि युक्ताला विचारतात कारण त्यांना तर माहिती होतं सागर रात्री स्वराला भेटायला गेला होता. काही नाही असंच. युक्ता तर कधीच झोपायला निघून जाते. आतू स्वराला म्हणतात, आता आली आहेस तर सागरला पण उठव. कालचा राग गेला नसेल त्याचा. तू घरी आली नाही म्हणून खूप चिडला होता. आता त्याला पण तुझी खूप सवय झाली आहे आणि त्याच्या काळजी करण्यावरून तरी असं वाटतं तुझ्यावर प्रेम पण करायला लागला आहे. पण तो बोलून नाही दाखवणार तुला. असेच सोबत राहा एकमेकांची साथ देत. स्वरा पण आतूचं बोलणं शांतपणे ऐकत होती कारण आतू बरोबर बोलत होत्या. स्वरा रूममध्ये येते आणि सागरच्या जवळ जाऊन बसते. झोपमध्ये पण कमालीचा हँडसम दिसत होता तो. स्वरा त्याच्या कपाळावर किस करते. तिच्या स्पर्शाने त्याला जाग येते आणि तो डोळे उघडतो. स्वरा तर गोंधळून जाते. सागरला खूप आनंद होतो ती आली म्हणून. तो तिचा हात पकडून किस करत म्हणतो, स्वीटी तू खरंच आलीस? हो सागर मी आले. तू मला धमकी जी दिली होती. ओ हो माझी स्वीटी घाबरून आली. बरं आता आली आहेस तर झोप माझ्यासोबत. तो तिला जवळ ओढून मिठी मारतो. सागर सोड, काय करतोय? तुला उठवायला आले तर तू मला झोप म्हणतोय. सागर प्लीज. बायको ऐक ना गं माझं, झोप थोडा वेळ. तो तिला घट्ट मिठी मारतो. आणि काय गं मला घाबरून एवढ्या सकाळी आलीस? सॉरी बायको, काल तुझ्यावर चिडायला नको पाहिजे होतं. तू तर आहेस तसा सागर आकडू कुठला. सागर सोड ना प्लीज. स्वीटी आता तू शांत झोपली नाहीस तर मी तुला किस करेल. आणि काल तू नव्हती तर मला अजिबात झोप लागली नाहीये. एक रात्र मला एका वर्षासारखी लागत होती. स्वरा शांतपणे त्याच्या मिठीत झोपून गेली. काही वेळानं दोघांना जाग येते. स्वरा पटकन वॉशरूममध्ये जाणार तोच सागर तिला म्हणतो, तू कॉलेजला अशीही उशिरा जाणार आहेस ना? मला आधीच लेट झालाय, मला जाऊ दे. स्वरा त्याच्यासमोर कमरेवर हात ठेवत, उशीर झालाय तर मला सोबत घेऊन झोपायची काही गरज होती का? आणि तुझ्या धमकीमुळे मी सकाळी लवकर आले आणि इथे आरामात झोपून तुला अंघोळीला जायचं आहे. तो क्यूट फेस करत, स्वीटी मला जाऊ दे ना प्लीज. नाही सागर मी जाणार. स्वीटी मी जाणार. आणि तो स्वराला म्हणतो, ते बघ पाल. स्वरा ओरडून बेडवर चढते. सागर पळत वॉशरूममध्ये जातो. त्याला बघून, यू सागर तुला मी सोडणार नाही. बाहेर ये मग पाहते तुला. सागर तिला दरवाजामधून, स्वीटी राग आला असेल तर माझ्याकडे एक आयडिया आहे. त्यामुळे कुणालाच लेट होणार नाही. स्वरा चिडून, काय आयडिया आहे? स्वीटी आपण दोघे सोबत आंघोळ करूया, म्हणजे दोघांचा वेळ वाचेल. त्याचं बोलणं ऐकून ती बेडवरून खाली उतरून पिलो घेऊन त्याला मारायला जाते. सागर पटकन दरवाजा बंद करून घेतो. स्वराला खूप राग आला. ती पिलो बेडवर फेकत, तू ये बाहेर मग पाहते तुला. काही वेळाने सागर बाहेर येतो. स्वरा त्याच्याकडे रागाने पाहत असते. तिला बघून, ओ माझी बायको चांगलीच रागावली आहे वाटतं.
स्वरा त्याला फटका मारत वॉशरूममध्ये निघून जाते. स्वरा पटकन तसंच आवरून खाली येते. सागर आधीच आलेला असतो. मस्त नाश्ता करतात. सागर ऑफिसला निघून जातो. आज ऑफिसमध्ये खूप महत्त्वाची मीटिंग असते. बऱ्याच मोठ्या कंपनीचे लोक आलेले होते. त्यातील एक व्यक्ती म्हणजे अतुल देशपांडे. त्याच्या मेहनतीने त्याने कंपनी खूप मोठी केली होती. पण त्याच्या वर गेलेलं त्याला आवडायचं नाही. त्या लोकांचा त्याला राग येत होता. लग्न तर झाले होते त्याचे, मुलगी पण होती पाच वर्षाची, पण त्याला सुंदर मुली दिसल्या की त्याच्याकडे खूप घाणेरड्या नजरेने पाहत असे. तो एवढा मोठा श्रीमंत होता की त्याची कुणी कंप्लेंट पण करू शकत नव्हतं. तो पैशाच्या जोरावर धमकी देत असे. एक एक करून मीटिंगमध्ये बोलत होते. आता सागरचा नंबर होता. आपला हिरो पण काही कमी नव्हता. तो बोलायला लागला तसे बसलेले सगळे लोक त्याचे हावभाव, त्याची बोलण्याची पद्धत आणि तो किती छान प्रकारे समजावून सांगत होता. अतुल सागरकडे रागाने पाहत असतो, कारण अतुलपेक्षा सागर खूप छान पद्धतीने एक्सप्लेन करत होता. आणि शेवटी सागरच्या कंपनीला प्रोजेक्ट मिळतो. केतन आणि सागर खूप हॅपी असतात. अतुलला सागरचा खूप राग येतो आणि तो सागरला न भेटताच निघून जातो. केतन घरी फोन करून कळवतो, प्रोजेक्ट आपल्या कंपनीला मिळाला. आई बाबा आणि मानसीला पण खूप आनंद होतो. स्वरा कॉलेजमध्ये गेल्यामुळे तिला माहिती नव्हतं. स्वराला सागरच्या ऑफिसजवळ काम होतं. तिचं काम कंप्लीट करून ती सागरला भेटून येऊ विचार करत असते. सागरला भेटायला अतुल सागरच्या ऑफिसला येतो. सोबत खूप मोठा बुके घेऊन येतो. अतुलला बघून सागरला वेगळं वाटतं, पण सागरला त्याच्याबद्दल माहिती होतं तो कसा आहे ते. अतुल त्याला बुके देऊन कॉंग्रॅच्युलेशन करतो. ते बसून गप्पा मारत होते. स्वरा ऑफिसला पोहोचते. तिला ऑफिसमध्ये ओळखत असल्यामुळे ती डायरेक्ट सागरच्या केबिनमध्ये जाते. स्वरा दिसताच सागर उठून तिच्याजवळ जातो. तिचा हात पकडून तिला घेऊन येतो आणि अतुलसोबत तिची ओळख करून देतो. स्वरा, हे अतुल देशपांडे आणि ही स्वरा, माझी बायको. अतुल तर स्वराकडे विचित्र नजरेने पाहत असतो. अतुल उभा राहून तिला हॅलो करतो. स्वरा पण त्याला हॅलो करते. स्वराला त्याच्याकडे बघून थोडं विचित्र वाटत होतं, कारण सागर समोर असून पण तो स्वराला पाहत होता. सागरला पण ते समजतं. अतुलशी बोलून सागर स्वराला त्याच्या प्रायव्हेट रूममध्ये घेऊन येतो. स्वीटी, तू ऑफिसला काही काम आहे का? नाही अरे, माझं काम होतं इथे, म्हटलं तुला भेटावं म्हणून इथे आले मी. पण तू तर कामात आहेस. ती नाराज होत म्हणते. स्वीटी, हां, खूप महत्त्वाचं काम होतं. आपल्या कंपनीला खूप मोठा प्रोजेक्ट मिळाला ना. स्वराला खूप आनंद होतो. ती सागरचं अभिनंदन करते. बरं, आता आली आहेस तर सोबत घरी जाऊया. स्वरा हॅपी होत, हो चालेल. सागर, एक विचारू? स्वीटी, एक काय दोन विचार. तुझ्या कॅबिनमध्ये जे बसले होते ते कोण आहे रे? का गं, काय झालं? सागर, ते मला खूप विचित्र नजरेने पाहत होते. म्हणजे मला कळतं कोण कोणत्या नजरेने आपल्याकडे पाहतं ते. ते अतुल देशपांडे आहेत. तू त्यांचा विचार नको करूस. तू थांब इथे, मी आलोच. सागर त्याच्या केबिनमध्ये येतो. सागरला राग आला होता पण तो खूप कंट्रोल करतो. काही वेळ बोलून अतुल म्हणतो, चल मी पण निघतो. अतुल निघताना थांबतो आणि सागरला म्हणतो, सागर, तू सगळ्याच बाबतीत खूप लकी आहेस. बघ आता एवढा मोठा प्रोजेक्ट तुला मिळाला.
तुला आयुष्यात साथ द्यायला एवढी सुंदर बायको. सागर पण हसत म्हणतो, हो त्या देवाचे आभार, त्याने माझी आणि स्वराची गाठ बांधून माझ्या आयुष्यात एवढी प्रेमळ आणि सुंदर बायको पाठवली. पण माणसाने त्यांच्या त्यांच्या आयुष्यात खुश असायला पाहिजे. उगाच दुसऱ्यांच्या लाईफमध्ये ढवळाढवळ नको करायला. अतुलला समजतं सागर त्याला उद्देशून बोलतोय ते. बरं चल मी निघतो. कधी वेळ मिळाला तर फॅमिलीला घेऊन ये घरी. हो नक्की देशपांडे. आणि तो निघून जातो. सागर त्याचं काम कंप्लीट करून स्वराला कॉल करून सांगतो, खाली पार्किंगजवळ थांब. स्वरा पण खाली जायला निघते. तिला जाऊन दहा मिनिट होऊन जातात तरी सागर येत नाही. ती विचार करत असते सागरला बघून येऊ का, तोच तिला सागर येताना दिसतो. सागर तिच्या जवळ येत असतोच की त्याला एक एम्प्लॉई आवाज देते. सागर थांबतो आणि त्या मुलीशी बोलत असतो. सागर तर कामाचं बोलत होता पण ती मुलगी सागरला विचित्र नजरेने पाहत होती. त्या मुलीला बघून स्वराला तिचा खूप राग येतो. सागरचं लक्ष स्वराकडे जातं. तो स्वराला हात दाखवत पाच मिनिट थांब म्हणतो. आता स्वराला खूप राग येतो आणि ती निघून जाते. सागरला काही कळत नाही स्वरा अशी अचानक का निघून गेली ते. स्वरा घरी पोचते पण अजून सागर आलेला नसतो. काही वेळाने सागर येतो आणि स्वराला आवाज देतो. स्वरा पाणी घेऊन येते. त्याला ग्लास देऊन काहीच न बोलता निघून जाते. सागर मनात विचार करत मॅडमला काय झालंय? आई आणि बाबा पण हॉलमध्ये येतात. केतन आणि मानसी पण येतात. एवढा मोठा प्रोजेक्ट कंपनीला मिळाला म्हणून सगळे हॅपी होते. केतन बाबांना म्हणतो, बाबा जो प्रोजेक्ट आपल्याला मिळाला त्यात सागरची खूप मेहनत आहे. त्याच्यामुळे आज एवढा मोठा प्रोजेक्ट आपल्याकडे आहे. आई बाबांना खूप अभिमान वाटतो सागरचा. स्वराला पण आनंद होतो. आतू स्वराला म्हणतात, स्वरा जा, पेढे आणले आहेत ना ते देवाजवळ ठेव आणि सगळ्यांना दे. स्वरा देवाजवळ दिवा लावून पूजा करते आणि पेढे ठेवते आणि बाकी सगळ्यांना एक एक पेढा देते. आई सागरला म्हणतात, जा फ्रेश हो लवकर, मग सोबत जेवण करूया. सागर रूममध्ये जातो. स्वरा पण त्याच्या मागे जाते. रूममध्ये आल्यावर सागर स्वराला ओढून जवळ घेत म्हणतो, खाली पेढा देऊन सगळ्यांसमोर तोंड गोड केलंस ना, मग माझं तोंड नाही गोड करणार का तू? स्वराला त्याचा राग आला होता. ती त्याच्या मिठीतून बाजूला होते आणि गॅलरीमध्ये जाते. स्वीटी तुला काय झालं आहे? ऑफिसमधून पण अशी निघून आलीस आणि आता पण अशी वागत आहेस. स्वरा त्याच्याकडे रागाने पाहत म्हणते, तू तर त्या मुलीशी बोलण्यात व्यस्त होता ना, म्हणून मी निघून आले. हो गं स्वीटी, एक महत्त्वाचं काम होतं तिला, त्याबद्दल बोलत होतो आम्ही. पण तू का एवढी हायपर होते? सागर त्या मुलीपासून लांब राहा. तिला तुझ्या जास्त जवळ येऊ नको देत जाऊस. स्वराचं बोलणं ऐकून सागर म्हणतो, ओ म्हणजे कोणीतरी जळतंय तर. सागर काहीही बोलू नको आणि माझा माझ्या नवऱ्यावर पूर्ण विश्वास आहे. स्वीटी किती चिडतेस गं, आणि हा सागर तुझ्याशिवाय कुणाच्याच जवळ जात नाही. मी तुझ्याशिवाय दुसऱ्या मुलीचा विचार पण नाही करू शकत. हां अजून एका मुलीचा विचार करू शकतो. स्वरा त्याच्याकडे रागाने पाहते.
तो स्वराला मिठी मारत म्हणतो, म्हणजे आपल्या मुलीचा? त्याचं बोलणं ऐकून स्वरा लाजून तिचा चेहरा त्याच्या छातीमध्ये लपवते. स्वरा त्याला शांततेत सांगते, सागर तू त्या मुलीशी कामाचं बोलत होता पण ती खूप विचित्र नजरेने पाहत होती रे तुला, म्हणून मला तेव्हा राग आलेला आणि मी निघून आले. ओ म्हणजे माझ्याजवळ दुसरी मुलगी आली तर माझ्या स्वीटीला त्रास होतो. स्वीटी तुला सगळं समजतं, फक्त नवऱ्याच्या मनात काय सुरू आहे ते नाही कळत. स्वीटी कधी कळेल तुला? स्वरा त्याच्याकडे पाहण्यात गुंग असते. सागर तिला विचारत असतो, तिचं लक्ष नसतं. सागर तिला हात लावून हलवतो. स्वरा भानावर येते. सागर तिच्या गालावरून हात फिरवत, स्वीटी काय झालं, कसला एवढा विचार करते? काही नाही सागर. स्वीटी मी तुला काहीतरी विचारलं आहे, त्याचं उत्तर नाही दिलं तू अजून. स्वरा काहीच न बोलता गॅलरीमध्ये जाते. सागर शांत होऊन बेडवर बसतो आणि मोबाईल पाहत असतो. स्वरा आत येते आणि त्याला मिठी मारते आणि त्याला सांगते, सागर तुझ्याजवळ माझ्याशिवाय कुणीही येऊ शकत नाही आणि तुझ्याकडे पाहायचा हक्क फक्त माझा आहे. ती मुलगी तुला विचित्र नजरेने पाहत होती ना, ते मला नाही आवडलं. सागर तिला म्हणतो, स्वीटी तुझा विश्वास आहे ना तुझ्या नवऱ्यावर, मग का टेन्शन घेतेस तू? सॉरी सागर. बरं तुझ्या नवऱ्याला तुझ्याकडून काहीतरी पाहिजे आहे, त्याच्याकडे लक्षच नाही आहे तुझं, बाकी सगळीकडे लक्ष आहे तुझं. स्वरा त्याच्या दोन्ही गालावर किस करते. काय स्वरा, कामचलाऊ. सागर चावटपणा करू नकोस, आजकाल खूप चावटपणा का वाढलाय तुझा. हो का स्वीटी, पण तो चावटपणा तुझ्यामुळे वाढलाय. सागर तिला मिठी मारत म्हणतो, स्वीटी आपण मनालीला जाणार आहोत, तू सामान पॅक करायला घे. सागर आपण जातो तर आहे, पण तू तुझ्या कामात राहशील आणि तुझ्या बायकोला वेळच नाही देणार. असं कसं स्वीटी, देईल ना वेळ, पूर्ण दिवस ऑफिसचं काम करेल आणि माझ्या बायकोला रात्री वेळ देईल. गप चावट कुठला, चल फ्रेश हो आणि खाली ये, सगळे जेवायचे थांबले असतील. आणि ती निघून जाते. सागर फ्रेश होऊन खाली येतो. स्वरा किचनमधून सामान आणत होती आणि मानसी स्वराला मदत करायला उठते. स्वरा मानसीचा हात पकडून तिला चेअरवर बसवते आणि म्हणते, ताई तुम्ही इथे बसा, मी करते सगळं. स्वरा मानसीची खूप काळजी घेत होती, तिला काहीही करू देत नव्हती. मस्त जेवण बनवते, मटर पनीर, पुलाव, रसमलाई. सागर लॅपटॉप ओपन करून बसलेला होता, पण कसल्या तरी विचारात हरवलेला होता. आई खाली जात असतात, त्यांना सागर दिसतो. त्या रूममध्ये येतात आणि सागरला आवाज देतात, पण त्याचं लक्षच नसतं. आई त्याच्याजवळ जाऊन त्याच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत, सागर कसला एवढा विचार करतोयस? सागर भानावर येत, नाही आई, कसला नाही. तू कधी आलीस? आताच आले रे. बरं आता आली आहेस तर बोल तरी माझ्याशी, नाहीतर तू तुझ्या लाडाच्या सुनेसोबत जास्त बोलते मुलापेक्षा. आई त्याला फटका मारत, हो का सागर, एक विचारू, तुला राग येणार नसेल तर? आई विचार ना. आई हा सागर तुझा कधीच राग नाही करत गं, बोल काय विचारायचं आहे. सागर तू स्वरासोबत लग्न करून खुश आहेस ना? हो आई, मी खूप खुश आहे. मला हेच ऐकायचं होतं तुझ्या तोंडून, यातच मला आनंद आहे. सागर आईचा हात हातात घेऊन म्हणतो, आई मी खूप प्रेम करतो स्वरावर.
आणि स्वरा जी काही काळजी घेते ना माझी, त्या काळजीतून पण तिचं प्रेम जाणवतं आई. मला स्वराला सांगायचं आहे की मी तिच्यावर किती प्रेम करतो. त्यासाठी मी तिला मनालीला घेऊन जातोय. पण तिला सांगितलं आहे ऑफिसचं महत्त्वाचं काम आहे म्हणून. आई त्याच्या डोक्यावरून हात फिरवत, बायकोसाठी तर खूप मस्त प्लॅन केलायस तू. सागर लाजत दुसरीकडे पाहतो. सागर, तुम्ही असेच राहा, एकमेकांना समजून घ्या, सुखदुःखात नेहमी सोबत राहा. यानेच प्रेम वाढतं. आणि काय रे, काल रात्री स्वराला भेटायला गेला होता ना? बायकोशिवाय एक दिवस पण नाही राहू शकत का तू? सागर एकदम शॉक लागल्यासारखा आईकडे पाहतो. आई, मी तर कुणाला न सांगता गेलो होतो, तुला कसं कळलं? सागर, मी आई आहे तुझी. खरं सांग, स्वरा काल इथे नव्हती तर किती राग आला होता तुला, म्हणून गेला होतास ना भेटायला? सागर लाजून आईला मिठी मारतो. तोच स्वरा येते. त्या दोघांना बघून चिडवत म्हणते, आतू तुझा मुलगा आज खूप लाडात आलेला दिसतोय. हो मग, माझ्या आणि माझ्या मुलाच्या गप्पा चालू होत्या मस्त. बरं चल, मला काम आहे, मी जाते. अगं आतू थांब ना. आणि काय गं आतू, तुझा मुलगाच लाडाचा आहे का, मी नाही का? आतू तिच्या डोक्यावर टपली मारत, तू पण लाडाची आहेस माझ्या, म्हणून तर तुला सागरसाठी निवडले ना मी. स्वरा आतूला मिठी मारते. बरं चल मी निघते, बाकी लाड तुझा नवरा करेल. आतू तिला चिडवत निघून जातात. स्वरा आणि सागरला खूप लाजल्यासारखं होतं. ते एकमेकांकडे पाहत पण नाही. स्वरा काहीतरी पाहायचं म्हणून मोबाईल पाहते. सागर तिच्याजवळ जाऊन तिच्या हातातील मोबाईल बाजूला ठेवतो आणि तिला मिठी मारतो. स्वरा लाजत, सागर सोड ना प्लीज. अशी कशी गं स्वरा, आता मगाशी तुझी सासूच सांगून गेली ना बाकीचे लाड तुझा नवरा करेल, मग तेच करतोय मी. प्लीज लाड करू दे ना स्वीटी. आणि मी तुला काहीतरी विचारलं होतं त्याबद्दल तू अजून मला सांगितलं नाही. स्वरा विषय बदलत, चल जेवायला जाऊया, उशीर होईल नाहीतर. सागर स्वराला घट्ट मिठीत घेतो. स्वराला पण भारी वाटतं. तोच आईचा आवाज येतो आणि ते दोघे खाली येतात. सगळे गप्पा मारत जेवण करत असतात. सागर युक्ताला कॉलेजबद्दल विचारतो. तोच आई म्हणतात, स्वरा तुम्ही मनालीला जाणार आहेत ना, तर काय खायचं सामान लागेल ते मला सांगशील? हो आतू. युक्ता, एक मिनिट, कोण मनालीला जाताय? केतन म्हणतो, सागर आणि स्वरा. सागरला ऑफिसचं काम आहे आणि स्वरा इथे एकटी काय करेल म्हणून तिला घेऊन जातोय. दा, म्हणजे तू तिथे गेल्यावर ऑफिसचं काम करशील आणि ही एकटी हॉटेलला राहील. त्यापेक्षा मला पण सोबत घेऊन जा, म्हणजे आम्ही दोघं बाहेर फिरायला जाऊ. युक्ताचं बोलणं ऐकून सागरच्या चेहऱ्याचा रंग उडतो. केतनला ते समजतं. केतन युक्ताला म्हणतो, अगं त्यांचं बुकिंग आधीच झालं आहे आणि आता एवढ्या लवकर तुझं नाही होणार. तू नंतर जा, तुझं लग्न झालं की तुझ्या नवऱ्यासोबत. काय रे दा, मस्करी करतोस का माझी? आणि ते जेवायला लागतात. सागर केतनदाला डोळे हलवून thank you म्हणतो. जेवण करून आपापल्या रूममध्ये निघून जातात. स्वरा पण सगळं किचनचं आवरून येते. सागर लॅपटॉप घेऊन बसलेला असतो. त्याला बघून स्वरा चिडत, सागर काय हे, किती काम करणार आहेस? आता तू घरी आहेस ना? हो गं स्वीटी, काम तर कंप्लीट करावं लागेल ना, मग मनालीला कसा वेळ मिळेल? तो बोलायच्या ओघात बोलून जातो. स्वरा त्याला म्हणते, अरे पण तिकडे तर तुला काम आहे म्हणून जातोय ना आपण. हो स्वीटी, तिथे वेगळं काम आहे, त्याआधी हे कंप्लीट नको का करायला? बरं ठीक आहे, ठेवतो लॅपटॉप, तू इथे ये माझ्याजवळ. तो स्वराचा हात पकडून तिला जवळ ओढतो. चल झोपूया.
आणि तो तिला मिठीत घेतो आणि ते दोघे झोपून जातात. दुसऱ्या दिवशी स्वरा खूप हॅपी असते आणि बॅग पॅक करत असते. सागर तिच्याकडे बघून, काय मग आज आमच्या मॅडम खूप हॅपी आहे वाटतं. हो मग माझा नवरा मला मनालीला घेऊन चाललाय. तोच तिथे मानसी आणि युक्ता येतात आणि स्वराला सुंदर अशा दोन साड्या देतात आणि सांगतात, तुला मनालीला कामा येतील घालायला. स्वराला काही कळत नाही पण ती आनंदाने साडी घेते. त्या दोघी पण निघून जातात. सागर नेमका उठला होता. तो वॉशरूममध्ये गेला. स्वरा साडी हातात घेऊन पाहत विचार करते, नेसून बघू का? आणि ती साडी नेसते. खूप सुंदर दिसत होती. ती मोबाईल घेते आणि फोटो काढत असते. तोच तिला बाबांचा फोन येतो. ती फोनवर बोलता बोलता सागरचा फोन घेऊन गॅलरीमध्ये जाते आणि तिचे फोटो काढत असते. ओठांचा पाऊट करत तर कधी जीभ बाहेर काढून असे बरेच फोटो काढत होती. सागर फ्रेश होऊन येतो आणि त्याचा आवरत असतो. त्याचा मोबाईल पाहतो तर त्याला दिसत नाही. त्याला स्वराचा बोलण्याचा आवाज गॅलरीमधून येतो. तो गॅलरीमध्ये जातो. तिला फोटो काढताना आणि साडीमध्ये बघून ब्लँक होतो. तो हळूच जाऊन तिला मागून मिठी मारतो. त्याच्या अशा अचानक मिठी मारल्यामुळे स्वरा घाबरते आणि आ म्हणते. स्वराची आई म्हणते, काय गं काय झालं स्वरा? काही नाही गं आई, मच्छर चावलं. तू मनालीला जाणार आहेस ना, तर मी तुझ्यासाठी काही खायचं सामान करून देईल. हो आई. स्वरू तू आनंदात आहेस ना? हो आई, मी खूप हॅपी आहे. सागर तिला त्रास देत होता. ती मान हलवून सागरला नाही म्हणते पण तो ऐकत नाही. तिच्या गालाला किस करून तिला छेडत असतो. मागून पकडल्यामुळे समोरून तिच्या नाजूक पोटावरून हात फिरवत असतो. त्याच्या होणाऱ्या स्पर्शाने ती शहारून गेली होती. सागर तिच्या कानात म्हणतो, स्वीटी तू अशीच बोलत राहा म्हणजे मला माझं काम करता येईल. ब्लाऊजचा गळा मोठा असल्याने तिची गोरी पाठ बघून सागरला रोमांस करायचा मूड होतो. तो तिच्या पाठीवर फुंकर मारतो. स्वराच्या अंगात तर गोड शिरशिरी येत होती. आई मला काम आहे, मी फोन ठेवते. आणि ती फोन ठेवून सागरकडे पाहते. सागर काय सुरू आहे तुझं मगासपासून? मी बोलत होते ना आईबाबांसोबत आणि इथे तुला मस्ती सुचत होती. सागर तिला जवळ ओढून मिठी मारतो. तिच्या सिल्की केसांमधून प्रेमाने हात फिरवतो. स्वरा त्याच्या मिठीतून बाजूला होते. तो पुन्हा तिला जवळ ओढून उचलून घेतो आणि सोफ्यावर घेऊन जातो. दोघांचे हृदय शंभरच्या स्पीडने पळत होते. तिला सोफ्यावर झोपवून तो तिच्यावर झोपत तिच्या कपाळावर, डोळ्यांवर आणि गालावर किस करतो. त्याचे ओठ तिच्या ओठांवर टेकवणार तोच स्वरा त्याच्या ओठांवर हात ठेवते. सागर तिचा हात बाजूला करत स्वरा प्लीज. स्वरा लाजते आणि सागर त्याचे ओठ तिच्या ओठांवर टेकवतो. बराच वेळ एकमेकांना किस करण्यात गुंग असतात. काही वेळाने बाजूला होत तिच्या नाकाला नाक घासून सागर हसत म्हणतो. खूप गोड होता किस आणि बाजूला होतो. स्वरा तर लाजून तिच्या चेहऱ्यावर दोन्ही हात ठेवते. सागर स्वराला म्हणतो, लाजून झालं असेल तर चेंज कर आणि चल खाली. स्वरा पण मान हलवून तू जा पुढे मी आलेच. सागर खाली निघून जातो. काही वेळाने स्वरा पण खाली येते. दुसऱ्या दिवशी स्वरा कॉलेजला जाते. तिथे समजतं आज त्यांचा निकाल आहे. स्वरा पाहते तर तिला डिस्टिंक्शन मिळाला होता. तिला खूप आनंद होतो. युक्ता पण तिच्याजवळ येते. युक्ताला पण चांगले मार्क्स मिळाले होते. दोन्ही खूप आनंदी होत्या. युक्ता आईला कॉल करते आणि स्वरा सागरला कॉल करते.
हॅलो बोल स्वीटी. सागर मला डिस्टिंक्शन मिळाला. ओह कॉंग्रॅच्युलेशन्स स्वीटी. बरं चल घरी आल्यावर बोलू आणि ते फोन ठेवतात. स्वरा आणि युक्ता बोलत बोलत बस स्टॉपला येत असतात. त्या रस्त्याच्या एका साईडला चालत होत्या पण एक कार खूप स्पीडने येत होती. आणि ती स्वराला टक्कर देऊन निघून जाते. कार एवढ्या स्पीडने होती की स्वरा खूप जोराने फेकली जाते आणि खाली आदळते. युक्ताला तर काहीच कळत नाही. ती रडत रडत स्वराजवळ जाते. स्वराला लागल्यामुळे खूप ब्लड जात होतं. युक्ता रडत रडत सागरला कॉल करते. दा अरे स्वराचा ॲक्सिडेंट झाला आहे. प्लीज तू लवकर ये. मला तर काहीच कळत नाहीये आणि ती रडायला लागते. सागर पण घाबरून युक्ता काय बोलते तू? आता तर दोन मिनिट आधी आमचं बोलणं झालं. सागरचं डोकं चालायचं बंद झालं. काही सुचत नव्हतं त्याला. तो युक्ताशी बोलून केतनदाजवळ जातो. सागरचा रडलेला चेहरा बघून केतनदा सागरला विचारतो. सागर सांगतो स्वराचा ॲक्सिडेंट झाला आहे. केतन सागरला सावरत चल आपण निघूया आणि ते निघतात. काही वेळाने तिथे पोहोचतात. स्वराला असं रक्ताच्या थारोळ्यामध्ये बघून सागर सुन्न झाला होता. तिला उचलून घेतो आणि हॉस्पिटलला घेऊन जातो. कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.